अत्यंत सांप्रदायिक चाल महाराज तुम्ही म्हटले. महाराजांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आता चालींचं पण प्रदूषण झालंय. आपल्याला आपल्या परंपरा शुद्ध राखणं हे कर्तव्य आहे. आपल्याला आपल्या परंपरामध्ये प्रदूषण झालं तर पुढे आवरता येणार नाही. इकडे लक्ष द्या, फार बारकाई नाही का? आमच्या वाडवडिलांनी घालून दिलेल्या मार्गावर आम्हाला सरळ चालता आलं पाहिजे. अर्थात वर्तमानामध्ये परिस्थितीचा विचार करून काही बदल करायला हरकत नाही, पण ते बदल असे असावे की जेणेकरून ही पुढची पिढी फाफलणार नाही. बैल असतो ना बैल, त्याला जर व्यसन नाही घातलं तर काय होईल? दहा जण झटा तरी आवडेल, त्याला व्यसन घालणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? चुकतंय का माझं काय? फक्त मी बैलाचं म्हटलंय, हे सगळ्या ठिकाणी लागू होतं. आपल्याला आपल्या परंपरांची शुद्धता राखता आली पाहिजे. ही कीर्तन परंपरा, वारकरी पंथातल्या ज्या काही उपासना आहेत त्याच्यामधली शुद्धता, जितकं आपलं सामर्थ्य आहे तितक्या काटोकरपणाने आपण पालन करणं आणि पुढच्या पिढीला देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.